नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की सिंधू नदी जल करार काय आहे. हा करार म्हणजेच की भारताकडून 3 पूर्वेकडील नद्या आणि पाकिस्तानमध्ये 3 पश्चिमेकडील नद्या, म्हणजेच की भारताकडे पाकिस्तानचं जे पाणी येतं ते 20% येतं आणि भारताकडचं जे पाकिस्तानकडं पाणी जातं ते 80% जातं. हा करार 19 सप्टेंबर 1960ला झाला होता. करारावर सहाय्य पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे अध्यक्ष आयुब खान यांच्यामध्ये झालेला आहे. मध्यस्थी जागतिक बँक. सिंधू नदी आणि तिच्या 5 उपनद्या अशा एकूण 6 उपनद्या आहेत, यांच्यात करार झालेला आहे. भारताला 3 पूर्वेकडील नद्या आलेल्या आहे, रावी नदी, बियास नदी, सतलज नदी. तेच पाकिस्तानला 3 पश्चिमेकडील नद्या आलेल्या आहे, सिंधू नदी, चिनाब नदी, झेलम नदी. या करारानुसार जो आहे तो 80% पाणी पाकिस्तान वापरते आणि 20% पाणी जे आहे ते भारत वापरते. सतलज नदीवर भ्रांका धरण आहे, बियास नदीवर पोंग आणि पांडव धरण आहे, रावी नदीवर रणजित सागर धरण बांधले गेलेले आहे. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.